नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीत अफवांचे पेव, नागरिकात घबराहट, बाजारपेठा काही काळासाठी बंद. परभणी शहरातील सामान्य रुग्णालय या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये असलेल्या एकाचा मृत्यू झाल्याची वार्ता शहरात पसरली आणि नागरिकांमध्ये घबराहटीचे वातावरण निर्माण झाले. व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने लगेच बंद केली. झालेल्या प्रकाराची माहिती जिल्हा आणि पोलीस प्रशासनाला देण्यात आली. मात्र काही काळानंतर सदरील वार्ता ही अफवाच होती हे सिद्ध झालं आणि पोलीस त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाने ही घटना अफवा असल्याचे स्पष्ट जाहीर केले. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याच्या घटनेनंतर बुधवारी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. बंद शांततेत करण्याचं आवाहन करण्यात आलेलं असतानाही काही जमावानं बाजारपेठेत फिरून व्यापाऱ्यांची दुकाने, रस्त्यावरील वाहने यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. त्यामुळे व्यापाऱ्यात मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र त्यानंतर पोलीस आणि जिल्हा प्रशासन यांनी सामंजस्याची भूमिका घेत नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना धीर दिला. त्यामुळे शुक्रवारी बहुतांश बाजारपेठेतील दुकाने व्यापारी बांधवांनी उघडली होती आणि सुरळीत व्यवहार देखील सुरू झाला. मात्र एकदम सायंकाळी 4च्या नंतर शहरात अफवा पसरली की जिल्हा सामान्य रुग्णालयातील पोलीस कस्टडीमध्ये असलेल्या एकाचा मृत्यू झाला आहे आणि ही बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. व्यापाऱ्यांनी ताबडतोब आपली प्रतिष्ठाने बंद करून घेतली आणि नागरिकांमध्ये घबराहटीचं वातावरण निर्माण झालं. जो तो सैरभैर पळताना दिसून येत होता. ही वेळ शाळा सुटण्याची असल्यामुळे शाळकरी मुलेही आपापल्या घरी जाण्यासाठी गडबड करत होती. चाकरमान्यांची स्थितीही अशीच झाली होती. झालेला हा सर्व प्रकार जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी अशी कुठलीच घटना घडलेली नाही, ती एक अफवा होती असे जाहीर केलं आणि पोलीस बांधवांनी ध्वनिक्षेपकाद्वारे देखील नागरिकांना प्रतिष्ठाने उघडण्याचं आवाहन केलं. त्यामुळे काही भागात व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने उघडली. झालेल्या या सर्व प्रकारामुळे शहरातील अनेक मार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती, परंतु पोलीस प्रशासनानं लक्ष देऊन वाहतूक सुरळीत केली. दरम्यान झालेल्या या प्रकारानंतर खासदार संजय जाधव, माजी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आणेराव यांनी बाजारपेठेत फिरून व्यापाऱ्यांना धीर दिला आणि अशी कुठलीही घटना घडली नसल्याचं स्पष्ट केलं. यावेळी बोलताना खासदार जाधव यांनी नागरिकांना आवाहन केलं. ते म्हणाले,
बॉस, नेमकं काय प्रकार आहे?
काय नाही रे, सगळं शांतता आहे, सगळं आहे. लोकांनी विनाकारण काही अफवा केल्या, अफवेमुळे काही लोकांनी बंद केले मार्केट. असं कुठलाही काही प्रकार घडलेला नाही.
व्यापाऱ्यांना काय आवाहन कराल?
व्यापाऱ्याला आवाहन केलं आहे, काही घाबरायचं कारण नाही. जी दुर्घटना घडली आहे काल परवा ती निंदनीय आहे. दोन्ही घटना घडलेल्या, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना आणि त्यानंतर झालेला उद्रेक, या दोन्ही गोष्टी निंदनीय आहेत. आता ते होऊन गेलेला विषय आहे, आता कोणी त्याच्यावर भाष्य करायची गरज नाही. व्यापाऱ्यांना सिक्युरिटी देणं आता हा प्राथमिक मुद्दा असणार आहे. त्यामुळं कुठलीही काळजी न करता व्यापाऱ्यांनी बिनधास्त आपले व्यापार सुरू करावे. कुठली अडचण आली तिथं आम्ही उभे आहेत, काही चिंता करायचं कारण नाही. बोल रे.